नमस्कार सर्वप्रथम आपण आलेल्या सर्व पत्रकारांचं स्वागत करतो कमी वेळामध्ये आपण एकपर्यंत आला तर भारतीय जनता पार्टी पाचोरा बडगाव यांच्या वतीने आपलं आभार व्यक्त करतो खरंतर ही आजची पत्रकार परिषद काल मान्य आमदार यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती परवाच्या माझ्या प्रेस कॉन्फरन्सच्या विषयावर परवा मी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती ती जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेने सभासद असलेले परंतु त्यांची शेती ही जिल्ह्याच्या बाहेर आहे त्यांना पीक कर्ज देण्याकरता अडकाठी करत कर्थ होते किंवा नाही सांगितलेलं होतं या संदर्भात मी घेतली होती आणि त्या संदर्भात मी माननीय नेते गिरीश भाऊ महाजन यांच्याशी संवाद करून हा प्रश्न सोडवलेला होता आणि त्या संदर्भात मी प्रेस कॉन्फरन्स आणि दुसरं महत्वाचं गोष्ट ते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मागच्या पाच वर्षापूर्वी व्हाईस चेअरमन लावून चुकलेले होते आणि आता संचालक होते म्हणून मी त्यांना उद्देशून कालची पत्रकार परिषद माझी मी केली परंतु मला वाईट वाटत आणि त्याच्यावरून मला मान्य आमदारांचा बुद्ध्यांक कळून गेला की ते किती हुशार असू शकतात मी प्रश्न काय केले होते आणि त्यांनी उत्तर काय दिले मला एकदम वाईट वाटलं की वैफल्यग्रस्त दा झालेले आमदार दिसलेत आणि त्यांनी माझ्या वैयक्तिक आयुष्यावर माझ्या कुटुंबावर माझ्या शाळेवर इतरांवर ते खालच्या पातळीवर जाऊन चुकीच्या पद्धतीने त्यांनी आरोप केले खर तर प्रश्न शेतकऱ्यांच्या संदर्भात होता त्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात उत्तर देणं अपेक्षित होतं पण मला ते कुठलंही दिसत नाही मी पहिला प्रश्न त्यांना असाही विचारला होता ते बोलत असताना की दोन हजार एकोणावीस साली पडगाव तालुक्यामध्ये वादळी वारा पाऊस झाला होता त्यावेळेस तिथे केळी आणि इतर पीक पिकांचं नुकसान झालं होतं आज पावत त्या विषयाकरता तिथले संबंधित शेतकरी दोन तीन चार वेळेस उपोषणा बसलेत मान्य आमदारांना भेटले पण त्यांचे आजपर्यंत एक रुपयाही त्यांना मिळाला नाही त्यावेळेस आमदार मोदे तिथे गेले उपोषण सोडताना असं म्हणाले होते की माझ्या इथल्या शेतकरी उपोषणला बसतो याच्याबद्दल मला वाईट वाटतं आणि वाईट वाटतं एवढं बोललेत पण त्यांना कुठली संवेदना राहिली होती मी दुसरा प्रश्न केलेला होता दुष्काळग्रस्त म्हणून आपला पाचोरा भडगाव तालुका त्यांनी जाहीर करावा पण त्याच्याबद्दल ते चकार सुद्धा बोलले नाही त्यांनी गिरीश भाऊंचं उदाहरण दिलं मी विषय करतोय पाचोरा बडगावचं त्याच्याबद्दल बोलत नाही आणि दुसऱ्याबद्दल बोलतात मी मग सांगितलं की मग बांधाला बांध लागून असलेला आपला चाळीसगाव आहे बडगाव तालुका त्याला जवळ आहे मग तिथे जर कधी दुष्काळग्रस्त होऊ शकतो तुम्ही काय करत नाही धळचा मा करतात दुष्काळग्रस्ताला दुष्काळ सादृश्य करतात एक रुपया सुद्धा निधी येत नाही तिकडच्या तालुक्यामध्ये एकशे तेहतीस कोटी रुपये मित्र एकशे तेहतीस कोटी रुपये मान्य आमदार मंगेशदादा यांनी घेऊन आले आणि तितक्या शेतकऱ्यांना थोडासा येऊ ना दिलासा देण्याचा त्यांनी प्रयत्न केला पण आपल्या आमदारांना हे जमलं नाही याच्याबद्दल मी बोललो मी एकवीस दिवस पावसाचा खंड पडल्यामुळे पीक विमा मिळाला नाही त्याच्याबद्दल बोललो पण त्याच्याबद्दल आमदारांना उत्तर देता आलं नाही मला वाईट वाटतं की यांना त्यांची हुशारी जाते कुठे ते बोलतात कुठे ते मला ते बोलताना कालच्या त्यांच्या प्रेसमध्ये बोलले की बोवा मी विधानसभेमध्ये बोलतो त्याच्यावर जाऊन अमोल शिंदे अभ्यासपूर्ण माझ्याबद्दल बोलतात नक्कीच आमदार साहेब तुम्हाला इथून लोकांनी निवडून दिले तुम्हाला विधानसभेमध्ये इथे प्रश्न मांडायचे ते म्हणाले की खासदारांबरोबर गेलेत आणि तिथे आंदोलन केलं म्हणजे स्वतःहून सांगतात पण नक्कीच ना माझ्या इथल्या शेतकऱ्यांबद्दल जर कधी मी कलेक्टर ऑफिसला जाऊन आंदोलनावर बसत असेल खासदारांबरोबर जाऊन तिथे उपोषण करत असेल कृषी अधिकाऱ्यांबरोबर भांडत असेल तर मी कोणा करता करत माझ्या तालुक्यात मध्ये असलेल्या मा गोर गरिबांकरता इथल्या शेतकऱ्यांकरता मी भांडतो मग हे करायला कोणी पाहिजे होतं हे आमदारांनी करायला पाहिजे होतं मी तिथपर्यंत जाऊ नये अगोदर त्यांनी प्रश्न सोडायला पाहिजे होतो त्यांना जमलं नाही विधानसभेमध्ये जातो मी बोलतो त्यांना लक्षात येत नाही की इतर आमदार आपलं भात या पिका करता भांडण करतात आणि एकटरी पंधरा हजार रुपयाचं अनुदान घेऊन येतात आणि आमदारांना कापसा करता एक रुपया सुद्धा अनुदा येत नाही पूर्ण पाच वर्ष म्हणजे मागेही पाच वर्षात सत्तेत होते आताही साडेचार पाच वर्ष झाले सत्तेत कुठल्याही प्रकारे त्यांना शेतकऱ्यांबद्दल कळवाला नाही संवेदना नाही भावना मिळलेल्या आहेत फक्त आणि फक्त स्वतःचा स्वार्थ बघण्याकरता असे विकास कामं करतात जेव्हा ज्याच्यामध्ये त्यांचे खिशे भरले जातील ज्यांना त्यांना टक्केवारी मिळेल असेच कामं धरून ते काम करत असतात चौधरी यांचा सुद्धा प्रवेश आणि पुढे क्वेश्चन मार्क होता मी त्या क्षणाला जसंही मला कळालं त्या क्षणाला मी त्यावेळेस माझ्या पूर्ण संपूर्ण कुटुंबाबरोबर श्री क्षेत्र शेगाव इथे मी गजानन महाराजांच्या दर्शनाकरता गेलेलो होतो आणि तिथून माझ्या संपूर्ण कुटुंबासह इंदोरला माझ्या मुलीचे ॲडमिशन करता गेलेलो होतो गे गे मी मा कारमधून तो लगेच व्हिडिओ जाहीर केला आणि माझं स्पष्टीकरण त्यावेळेसच दिलं गेलेलं होतं मान्य आमदार बोलले मी जसं आता प्रेसमध्ये सांगितलं की त्यांनी ते कुठल्याही पद्धतीत त्यांना जमेल त्या पद्धतीत मोठा व्हिडिओ का तयार करून